गिरीश महाजनांशी चर्चा झाली, मी वेळ देणार नाही, चर्चेतून मार्ग निघतो, चर्चा आमची सुरूच राहील, आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण पाहिजे, असे बीडमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केलं आहे.
चर्चा केली, रोज त्याच्यावरच चालू आहे. आत्ताही तेच चालू होतं म्हणलं ना, आत्ताही तेच चालू होतं. अं, माझ्या साहेबाचाही फोन होता, काय करायला लागेल, कसं करायला लागेल, थोडा वेळ, अमुक अमुक अमुक. म्हणलं वेळ नाही मिळत. वेळ कशाचा आहे? हे बघा, तुमचे शब्द आहेत, माझे साहेब तुमचे शब्द आहेत. आम्ही तुम्हाला कधीही वापस पाठवलं नाही. तुमचा सन्मान केला, मुख्यमंत्र्यांचा केला, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा केला. आम्ही तुम्हाला कधीही वापस पाठवलं नाही, तुमचा सन्मानच केला प्रत्येक वेळेस. महाजन साहेबांनीच अगोदर सांगितलं होतं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याच्या माध्यमातून की आम्हाला तीस दिवसाचा वेळ द्या. ही महाजन साहेबाचे शब्द आहेत. तुम्ही म्हणताय चार दिवस, म्हणजे आम्ही चार दिवसात कायदा नाही पारित होणार तुमच्या मागणीप्रमाणे, आम्हाला आधार घ्यावा लागेल, नोंदी सापडायला लागेल. आम्हाला ते पटलं की नोंदी सापडायला लागते आणि कायदा पारित करायला आधार लागेल. तुम्ही तीस दिवस मागितले, आम्ही चाळीस दिले. हेच महाजन साहेबाचे शब्द आहेत. झाला का कायदा पारित? हेच महाजन साहेबाचे शब्द आहेत. सगळे गुन्हे मागे घेऊन आतापर्यंत घेतले का राज्यातले? नाही घेतले. मग आता उगाच जवळ आल्यावर चर्चेत गुंतून ठेवायचं आणि काहीतरी विषय एकीकडेच न्यायचा, पुढं आणखीन थोडा वेळ देता का? नाही होत.
नमस्कार, ninety one India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.